इलेक्ट्रीक शॉक लागल्याने बारा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू. मावशीच्या गावी गेलेल्या बारा वर्षीय मुलाचा इलेक्ट्रीक शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुर्घटना शिरपूर तालुक्यातील अर्थे येथे दोन मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजच्या सुमारास घडली आहे. यश सुनील बेलदार वय बारा राहणार करवंद तालुका शिरपूर असे मयत मुलाचे नाव आहे. या प्रकरणी तीन मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील करवंद येथील सुनील पंडित बेलदार यांचा बारा वर्षीय मुलगा यश हा त्याच्या आईसोबत अर्थे येथे मावशीच्या गावाला दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजच्या सुमारास गेला होता. दरम्यान रात्री साडेनऊ वाजच्या सुमारास यश हा त्याच्या मावशीच्या घराच्या गच्चीवर चढत असताना त्यास जोराचा इलेक्ट्रीक शॉक लागल्याने तो बेशुद्ध पडला. लागलीच नातेवाईकांनी यशला शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टर ऋषिकेश वाघ यांनी यश बेलदार या बारा वर्षीय मुलाला रात्री सव्वा दहा वाजच्या सुमारास तपासून मयत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे अर्थे व करवंद येथे नागरिकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत अक्षय गंगाराम बेलदार वय अठ्ठावीस यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास शहर पोलिसांकडून करण्यात येत आहे.